हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 2 ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. पारू पळत पळत त्या झाडाकडे जाते आणि मंगळसूत्र शोधत असते, पण तिला भेटत नाही आणि एकदम देवाच्या पायापाशी मंगळसूत्र असतं ते घेते आणि त्याच्या पाया पडते आणि म्हणते, माझं चुकलं, मला कळलं नाही. मंगळसूत्र गळ्यात घालून मी पुन्हा त्यांचा जीव वाचवेन आणि मंगळसूत्र घातल्यानंतर घालेन असं म्हणते. तेवढ्यात तिथे एक बाबा येतात आणि ते म्हणतात, पोरी असं करू नको, जीव वाचवायचा आहे की त्याला तुला जीव घालवायचा आहे. ती म्हणते, तुम्ही काय म्हणताय, मला काही समजत नाही आहे. समजत कसं नाही आहे, तुम्ही मला ओळखता का? मग ते बाबा म्हणतात, नाही, मी तुला ओळखतो, पण मला कुणीही ओळखू शकत नाही मला. हां, तू जे नव्हतं करायचं ते केलंस, तुला पावित्र्यता जपता आली नाही आणि तुला तू काढून टाकलंस आणि तू काढून टाकल्यामुळे त्याच्या जीवावर बेतलं आहे ते. फेरे घेतले 7 जन्मासाठी, पण तुला एक बंधनही तुला पाळता आलं नाही, एक फेरा, एका बंधनाचंही महत्त्व तुला कळलं नाही. पाणी जसं पात्रातून बाहेर जातं ते गढूळ होतं, पुन्हा त्याला येण्यासाठी स्वच्छ व्हावं लागतं, तसं तुलाही तळपावं लागेल. त्याच वेळेस सोनं तयार होतं किंवा सोनं तळपतं. तुलाही अग्निपरीक्षा द्यावा लागेल, तुला एक कठोर व्रत करावं लागेल. ती म्हणते, हो बाबा सांगा ना, मी काहीही करायला तयार आहे, फक्त माझे आदित्य सर चांगले व्हायला पाहिजे, माझा नवरा चांगला व्हायला पाहिजे असं म्हणतात. तू कोण गेली गं लागून की मा बरं व्हायला होईल ना असं म्हणत असतात. आदित्यच्या रूममध्ये जाते आणि आदित्यला बोलत असते की आई होण्याचा जो आनंद आहे ना, तू मला पहिल्यांदा दिला होता. छोटा होतास रे, डॉक्टर बोलले होते नाजूक तब्येतीचा आहे. ज्यावेळेस तू पहिलं पाऊल टाकलंस, ज्यावेळेस तुझा पहिला शब्द आई, ज्यावेळेस तू माझ्या बोटाला पहिलं धरलंस, ते अनुभव म्हणजे ज्यावेळेस तू पहिलं पाऊल आणि ज्यावेळेस तू बोलला ना, त्यावेळेस मला असं वाटलं होतं की मी अख्खं जग जिंकलं आहे. आणि हो, तसंच झालं होतं. आणि पुढे चालून तू मोठा होत गेला, तुला जे जे हवं ते ते तू मिळवत गेला आणि आज आम्हाला खरी गरज आहे तुझी, तर तू आज इथे झोपलाय. आम्ही म्हातारे झालो आहोत, आम्हाला आरामाची गरज आहे, आम्ही आराम करायचा आहे, तर तूच आराम करतोय. असं नाही, उठ ना, मला पाहिजे तू चालता बोलता धडधाकट आदित्य म्हणून मला पाहिजे आहेस तू. देवालाही माझं ऐकावं लागेल. एका आईच्या प्रार्थनेमध्ये खूप जास्त ताकद असते आणि आज मी ते करणार आहे. मला आदित्य चांगला आणि धडधाकट पाहिजे आहे. मग श्रीकांत म्हणतो, तू टेन्शन नको घेऊ ना. ती म्हणते, नाही, मी देवाकडे प्रार्थना करणार आहे आदित्यसाठी. सीन चेंज झालेला असतो. पारूला ते बाबा म्हणतात की तुलाच व्रत करावं लागणार नाही, ज्याच्याशी त्याची नाळ जोडलेली आहे ना त्याही व्यक्तीला हे व्रत करावं लागेल. जे आकाशामध्ये आहे ते जमिनीवर यावं लागेल, स्वाभिमानपणा सोडावा लागेल, मीपणा सोडावा लागेल, अहंकार सोडावा लागेल, दागदागिने सोडावा लागतील आणि अंगवस्त्रही खूप साधारण असायला हवेत आणि 10 ते 12 घरी जाऊन पदर पसरून मागणे आणि ते गोरगरिबांना खाऊ घालणे हा कठोर व्रत करावा लागेल. पारू म्हणते, हो ठीक आहे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही सगळं काही आदित्य सरांसाठी करायला तयार आहोत. आणि ह्या तुझ्या मंगळसूत्राला त्याचा स्पर्श झाला पाहिजे. हा घे अंगारा आणि त्याच्या डोक्याला लावून ये, तरच त्याचा श्वास चालू राहील आणि हा कठोर व्रत केल्यानंतर उद्या सकाळी तू निर्जळी उपवास करशील, असं आशीर्वाद देऊन ते बाबा तिथून निघून जातात. आणि मग पारू विचारात पडते की मी तर कठोर व्रत करेल, पण देवी आई कसं भिक्षा मागतील चार घरी. ती जाते हॉस्पिटलमध्ये आणि तिथे दिशाला विचारते की दिशा मॅम, देवी आई कुठे आहे? तर मग ती बोलते की ते सगळे घरी गेलेले आहेत आणि मग माझं थोडंसं काम आहे असं बोलते. दिशा बोलते, मला सांग ना काय काम आहे ते. आणि मग पारू सांगते की त्यांना चार घरी जाऊन भिक्षा मागायची आहे. ती म्हणते, तू पारू येडी आहे का गं? ही पारू अहिल्यादेवी किंवा सासूमाम करणार नाहीत. मग इकडून प्रिया म्हणते, एक आई एका मुलासाठी काहीही करू शकते. आणि मग दिशा तिला बोलते, तुला सासूमाम हव्या आहेत ना, जा घरी असं बोलते. बोलते की हा एक अंगारा दिला आहे मला बाबांनी लावण्यासाठी, तर मी हा अंगारा लावते आणि मग जाते. आणि तर मग दिशा बोलते, तुला हायजीन नावाचा प्रकार कळतो का गं? काहीही कशी लावायला चालली आहे, अजिबात लावायचं नाही आहे. प्रिया म्हणते, जा मी इथे आहे, तू लावून ये. आणि ती आतमध्ये जाते आणि आत सगळं बघते आणि आदित्य सरांना म्हणते, आदित्य सर, तुम्हाला तुमचं आणि माझं नातंच माहीत नाही आहे ना? तर हे नातं तुम्हाला माहीत नव्हतं. मला हे नातं माहीत असूनही मी मंगळसूत्र काढलं आणि तुमच्या जीवावर हे बेतलं. आता मी आणि देवी आई एक कठोर व्रत करणार आहेत, त्यांनी तुम्हाला बरं वाटेल आणि तुम्ही चांगले घरी येताल आणि मला माफ करा. हे सगळं काही माझ्यामुळे झालेलं आहे, त्यामुळे मला खरंच माफ करा. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.